आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुका शिवसेना पक्षाच्या वतीनं ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू असा आहे, शिवसेना पक्ष जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आंबेगाव शिरूर मतदारसंघामध्ये शक्यतो स्वबळावर लढण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे. पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय शरददादा सोनवणे आमदार जुन्नर, पक्षाचे सचिव रामशेठ रेपाळे असतील, विकासभाऊ रेपाळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव तालुक्यामध्ये ह्या निवडणुका लढवण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. जिल्हा प्रमुख म्हणून मी आपणास सांगू इच्छितो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेना ही भक्कमपणे सातत्यानं ambegaon vidhansabha मतदारसंघामध्ये लढलेली आहे. यश थोड्याफार फरकाने कमी जास्त जरी मिळालं असलं तरी शिवसेना ही ambegaon vidhansabha मतदारसंघामध्ये भक्कमपणे आपला पाय रोवलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे उमेदवार आजही आमच्याकडे इच्छुक आहेत आणि ते त्यांचं आम्ही भविष्यामध्ये त्यांना पक्षाच्या वतीने फॉर्म देण्यात आलेले आहे. आपली इच्छा व्यक्त करा पक्षाकडे, नंतर पक्षाकडे इच्छा व्यक्त केल्यानंतर पक्ष आपल्याला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न सातत्यानं करेल अशी अपेक्षा आम्ही शिंदे साहेबांकडे केलेली आहे. वास्तविक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद ही सामान्य नागरिकाच्या हिताने फार महत्त्वाची आहे. त्यासाठी सामान्य नागरिकाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने भरीव निधी मिळतो. जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून हा निधी जात असताना प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला त्याचा वाटा मिळतो आणि त्यातून भागाभागातल्या गावांचा विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं योगदान होतं. वास्तविक शिवसेना कमकुवत नाही आहे. शिवसेना ही भक्कमपणे लढल्यानंतर आपणास नक्कीच चांगल्या प्रकारचा रिझल्ट आगामी काळामध्ये मिळेल अशी अपेक्षा मी शिवसेना पक्षाच्या वतीने करतो. वास्तविक मंचर नगरपंचायत ही नव्यानेच होऊ घातलेली आहे. या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जवळपास उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत.
आणि शिंदे साहेबांकडेच हे खातं असल्यामुळं साहेबांनी स्वतः ह्या निवडणुकीमध्ये लक्ष घालून मंचर नगर पंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी यापूर्वी निधी दिलेला आहे. प्रशासक राजवट जरी असली तरी प्रशासक राजवटीमध्ये चांगल्या प्रकारचा निधी देऊन मंचरकरांना एक चांगल्या प्रकारचं गिफ्ट शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. तशाच प्रकारचे व्यूहरचना करून आम्ही चांगले चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न न नजीकच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये करून शिवसेनेचा भगवा ध्वज सातत्यानं मंचर नगरपंचायतीमध्ये ह्यामागे ग्रामपंचायत असेल या भविष्यकाळामध्ये नगरपंचायत असेल येथे सुद्धा शिवसेनेचा भगवा ध्वज हा सातत्यानं फडकत राहील अशी सर्वांना आपणाला ग्वाही देतो. भविष्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाही, परंतु आघाड्या युती या संदर्भामध्ये चर्चा विनिमय जरी पक्षाने करायला आम्हाला सांगितली तरी आम्ही स्वबळावरती मंचर नगरपंचायत लढण्यासाठी पूर्ण जय्यत तयारीमध्ये आहोत.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.